का तुला येतो पुन्हा पुन्हा पाऊस, भिजवावयास का तुला येतो पुन्हा पुन्हा पाऊस. ही असू दे सोबतीला माझी गुलाबी छत्री, ही असू दे सोबतीला माझी गुलाबी छत्री, छळावयास का तुला येतो पुन्हा पुन्हा पाऊस, भेटावयास का तुला येतो पुन्हा पुन्हा पाऊस. डोईवरी तुझ्या का हे घोंगते आभाळ, डोईवरी तुझ्या का हे घोंगते आभाळ, डोळ्यात दाटून का येतो पुन्हा पुन्हा पाऊस, भेटावयास का तुला येतो पुन्हा पुन्हा पाऊस. या अवकाळी पावसाचे सखे अवकाळी येणे, या अवकाळी पावसाचे सखे अवकाळी येणे, झोंबावयास का तुला येतो पुन्हा पुन्हा पाऊस, भेटावयास का तुला येतो पुन्हा पुन्हा पाऊस. बघ खेळ पाखरांचा पाना पाना आड चाले, बघ खेळ पाखरांचा पाना पाना आड चाले, मोडावयास डाव का येतो पुन्हा पुन्हा पाऊस, भेटावयास का तुला येतो पुन्हा पुन्हा पाऊस.